वासुंबे आश्रम यांच्या वतीनं गुरुजयंती सोहळा आणि देशी बीज बँक केचा उद्घाटन सोहळ्यासाठी देशाच्या बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे, आचार्य डॉक्टर गणेश मुनीजी, सुवर्णा मा, सन्मान्य भाऊसाहेब कराळे, डॉक्टर मनीषा कराळे आमचे सोलापूरचे गुरुजी, आश्रमाचे सर्व सभासद, साधक आणि उपस्थित असलेली सर्व मंडळी, तणावमुक्त जीवन आणि विषमुक्त आहार या विषयावर काम करण्यासाठी जगदीश मुनी आश्रम बागेनं हा जो आजचा कार्यक्रम आयोजित केलाय, याच्यासाठी आपल्याकडं एवढ्या धावत्या शेड्यूलमध्ये आलेल्या राहीबाई पोपेरे यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. अकोला तालुक्यातलं डोंगर दऱ्यातलं असलेलं गाव आणि त्या गावातून सुरू केलेलं 22 वर्ष एका छोट्या गोठ्यामध्ये सुरू केलेलं काम देशाला दखल घ्यावी लागली आणि अतिशय सन्मानाचा दिला गेलेला जो पद्मश्री पुरस्कार आहे तो त्यांना आज मिळालेला आहे. आचार्य डॉक्टर गणेश मुनी साहेबांचं मनापासून कौतुक की देशी बीज बँकेचं उद्घाटन करायचं तर एखादा खासदार, आमदार, साधक, ऋषी मुनी ते बोलवू शकले असते, पण मातीतून वाढलेली आणि मातीसाठी आयुष्यभर ज्यांनी काम केलं त्या राहीबाई पोपेरेंना त्यांनी बोलवलं. डॉक्टर, तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. इथं बसलेली तुमची साधक मंडळी आहे त्यामुळे जरा बरी असतील. आम्ही राज्यातल्या अनेक कार्यक्रमाला 30 दिवसातले 28 दिवस जात असतो, त्यामुळं इकडच्या बाजूला शुगरवाली असतात, इकडच्या बाजूला बीपीवाली असतात, मागच्या बाजूला हार्ट अटॅकवाली असतात, इकडचा एक वेगळाच वॉर्ड फेसबुक आणि व्हॉट्सअपचं ॲडिक्शन झालेला असतो. अशी सगळी मंडळी असताना सुद्धा जग आता विनाशाकडे जात आहे असं म्हणतोय, पण तुमच्यासारखी राहीबाईंसारखी जी बेटावर काम करणारी माणसं आहेत ती बोटावर मोजण्या इतकी आहेत. म्हणून आमच्यासारख्या माणसांना आता तणावमुक्त जीवन आणि विषमुक्त आहार, खरंच या उपक्रमाचं इतकं मनापासून कौतुक वाटतंय आणि राज्यभर याचं इतकं कौतुक व्हायला लागलंय की राहीबाईंनी बोलताना मगा सांगितलं की मी एकटी देशाला पुरू शकणार नाही. मी त्यांना मगा बोलताना आश्रमाची डॉक्टरांनी आम्हाला इतकी सुंदर माहिती सांगितली की देशातली जगप्रसिद्ध असलेली पोंगनूर नावाची जात त्यांच्याकडे आहे. इतके चांगले चांगले पक्षी असतील, ध्यानधारणा असेल, साधना असतील, औषधी वनस्पती असतील. त्यांनी सांगितलं एवढाच कार्यक्रम आम्ही मोबाईल आत घेऊन येणार आहे म्हणले, पुढच्या वेळेस गेटवर मोबाईल जमा करायचा आहे. डॉक्टर साहेब, हे खरं आहे.
म्हणजे जर आपण नाशिकजवळ इगतपुरी नावाचं गाव आहे, गडहिंग्लज आहे, इकडं आश्रमांमध्ये 15-15 दिवसाचं ध्यानधारणेचं प्रशिक्षण असतं. अशा पद्धतीची सोय आता व्हावी लागेल, कारण भविष्यामध्ये प्रचंड तणाव असलेली माणसं जन्माला येणार आहेत. इथून पुढच्या काळांमध्ये दुसरं काही असणार नाही, तर त्यांना अशा पद्धतीच्या साधनेची गरज असणार आहे. मला 5 मिनिटाची वेळ दिली आहे, त्यामुळे मी खूप भानावर असलेला वक्ता आहे. 4 मिनिटानंतर मी थांबणार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं की राहीबाई पोपरेंबद्दलचं इथं कुणाला किती जणांना माहिती आहे मला माहित नाही, पण जगभर देशभर युट्यूबच्या माध्यमातून त्या पोचल्या. 154 वाण त्यांनी रजिस्टर्ड केलेले आहेत आणि ते सगळे देशी वाण आहेत. आपण शेतांमध्ये रासायनिक खतं वापरतो, त्याचे परिणाम आता काय व्हायला लागलेत. मेडिकल माफिया तुम्ही रोज बघत असताय, त्यांनी इंडस्ट्री सरकार काबीज केलेलं असतंय आणि याच्यामध्ये डॉक्टर तुम्ही जे तासगावमध्ये काम करताय हे काम अत्यंत उल्लेखनीय आहे असं मला स्वतःला वाटतंय. आणि तुमच्या या देशी बीज बँकेला सगळ्या साधकांना सभासदांना 200 रुपये म्हणजे अतिशय अल्प, ह्यालाच आम्ही जरा मॉडर्न भाषेत पुण्यामध्ये गार्डन किट म्हणतो आणि ते 2000ला विकतो, तुम्ही 200 रुपयाला ते लोकांना उपलब्ध करून देताय. तुम्हा सगळ्या मंडळींनी केलेलं काम हे अत्यंत उल्लेखनीय आहे आणि या कामांमध्ये प्रचंड मोठं यश येणार आहे. आणि आज बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरेंचे पाय आपल्या आश्रमाला लागलेले आहेत की ज्या महिलेंना कोणताही पुरस्कार मिळणार नाही, मी समाजाचं काम करते, राष्ट्र उभारणीचं काम करते, ही एक भावना जागी ठेवून 20 वर्ष एका झोपडीत संसार केलेल्या महिलेची दखल सरकारनं घेतली आणि त्यांना पद्मश्री पुरस्कार दिला. ही साधी गोष्ट नाही. डॉक्टर आचार्य मुनी, तुमचं मनापासून कौतुक आणि तुम्हाला शुभेच्छा. हा आश्रम पुढच्या वेळेस आम्ही असंच आल्यानंतर अनेक फुलांनी, पक्ष्यांनी, झाडांनी, वेलींनी बहरलेला असेल. तुमच्याकडची साधना, आम्ही सगळी माणसं सुटात बुटात कोटमध्ये आलोय, पण इस्त्री सुद्धा न केलेला. त्यांनी मगा बोलताना खूप छान वाक्य सांगितलं, माझ्या गरजा मी शून्य केलेत. आणि आम्ही सगळी माणसं इकडे गरजा 80,000 रुपयाचा मोबाईल घेऊन वापरतोय. एका बाजूला गरजा वाढवणारं जग आणि तो एका बाजूला साधं आयुष्य जगणारा मुनी, हे सगळं बघितल्यानंतर आम्ही सुद्धा आता कुठंतरी रिव्हर्स यायला हवं आणि चांगल्या पद्धतीचं राष्ट्र उभारणीचं काम करायला हवं. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद या सगळ्या मंडळींच्या पाठीशी असतील. राहीबाईंसारखं एखादं 60-70 वर्षाचं ज्येष्ठ व्यक्तिमत्व आल्यावर पद्मश्री माणसं जर इतकी साधी राहत असतील तर आम्ही तर जगाच्या कुठल्या कोपऱ्यात आहोत, पण आम्हाला असं वाटायला लागतं आम्ही काहीतरी वेगळे आहेत, आम्हाला काहीतरी वेगळे पुरस्कार मिळालेले आहेत. या देशातला सगळ्यात उच्च पुरस्कार त्यांना मिळाला आहे, त्यामुळे त्यांचं मनापासून अभिनंदन. त्या इथं आल्या, त्यांना शोधून इथं आणलंय आम्ही आणि भविष्य काळामध्ये अशा आश्रमाला राहीबाई येतील असा विश्वास मी इथं व्यक्त करतो. गुरुजींच्या पुढं, पद्मश्री माणसांच्या पुढं जास्त बोलायचं नसतं, हे भान मी जाणीवपूर्वक जपलंय. त्यामुळे खरंच तुम्हा सगळ्यांचं मनापासून कौतुक आणि आपण जो आश्रमाचा हा प्रवास सुरू केलाय या प्रवासासाठी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतोय. आणि निवेदकांनी माईक पण हातात घेतलाय, त्यामुळे मी थांबतोय. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. खरं तर आपलं मनोगत संपून नाही असं आम्हाला वाटत होतं.